नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. पत्रकार लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. याचे कारण म्हणजे माध्यमे जनतेसाठी माहिती पुरवतात, सरकारच्या कामकाजांवर नजर ठेवतात, चुकीच्या गोष्टींवर प्रकाश टाकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकमत घडवण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात ते म्हणजे पत्रकार. काही काळापूर्वी वर्तमानपत्र किंवा टी व्हीवरील बातम्या एवढीच पत्रकारितेची ओळख होती, पण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकार आपल्या लोकशाहीची चौथ्या बाजूसाठी भांडत असताना पाहायला मिळतात. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच ते प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. असाच एक प्रयत्न म्हणजे ठळक वार्ता. सत्य दाखवणं हेच आमचे कर्तव्य. ठळक वार्ता चॅनलच्या स्टुडिओचे उद्घाटन हे जल्लोषात पार पडले. यामागे जर एकंदरीत पाहिले तर ठळक वार्ताच्या संपूर्ण टीमची फार मोठी मेहनत होती. एक मे दोन हजार पंचवीस रोजी ठळक वार्ता न्यूज चॅनलच्या स्टुडिओचे उद्घाटन सोहळा पार पडला. सकाळी सात वाजता सत्यनारायण महापूजा करून दिवसाची सुरुवात करण्यात आली. मुख्य संपादक महेश बनवटे यांनी सपत्नीक पूजा केली. या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक संपादक महेश बनवटे, कार्यकारी संपादक कैलास जाधव हे होते. यावेळी उद्घाटन हे वामन म्हात्रे, दीपक कथोरे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. त्यानंतर अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून ठळक वार्ताला शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी ठळक वार्ताचे कौतुक करताना गेल्या चार वर्षांपासून ठळक वार्ता समाजामध्ये समतोल राखत आपले काम प्रामाणिकपणे करत असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी सामाजिक, राजकीय, प्रशासकीय सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
नवीन कार्यालय कात्रप या विभागात चालू झाले. नक्कीच मला वाटतं नवीन डेव्हलपमेंट चॅनल झाले की नाहीतर बरेचसे लोक यूट्यूब चॅनल खोलतात, नंतर त्यांच्या काही कारणास्तव बंद पडतात. काही लोक बरेचसे चॅनलवाले काही त्याचा दुरुपयोगसुद्धा काही लोकांनी चॅनल करून केलेला आहे. पण मला वाटतं ठळक वार्ता आजपर्यंत मी चार पाच वर्षे बघतो तर चांगले चांगले प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होईल ते सर्व लोकांपर्यंत आणि त्याला वाचा फोडण्याचं काम ठळक वार्ता हे न्यूज चॅनल करत असतो. मी त्यांना शुभेच्छा देईन की तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि या बदलापूर शहराच्या विकासाकडे या चांगल्या चांगल्या गोष्टी असतील त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम करत राहा. काही आमचेच लोकप्रतिनिधी दुर्दृष्टी ठेवून काम करत असतात, काही लोकप्रतिनिधी क्षणिक सुखाकडे नजर ठेवून काम करत असतात. अशा काही लोकांपासनं आपण सावध राहा, त्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊ नका, कारण की नाहीतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही लोक प्रसिद्धी देतात, मग ते व्यावसायिक असो कुणीही असो, त्यांना ब्लॅकमेल करण्याचं सुद्धा काम आपल्यासारख्या चांगल्या चॅनलच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये होत आहे. तर अशा गोष्टीकडे मला वाटतं आपण ठळक वार्ता दूर राहील असं मला वाटतंय. नक्कीच चांगल्या हेतूने आपण जसं काम करायचं यापुढे सुद्धा काम करा अशी आपल्या चॅनलच्या कडनं मी अपेक्षा ठेवतो. आणि या बदलापूर शहराकडे जे विकासाची दूरदृष्टी दोन हजार बावन्नपर्यंत जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे विजन ठेवलेलं आहे त्या विजनप्रमाणे आम्ही नक्कीच लोकप्रतिनिधी म्हणून या शहराचं काम करू. या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहतात. या बदलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कमीत कमी त्यांनी हजार कोटी रुपयाचा निधी या शहराला दिलेला आहे. त्याच्यात पाण्याची नगरोत्थानची पाण्याची आता दहा टाक्या चालू आहेत, त्याची योजना असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, आता नवीन जी पाण्याची योजना आहे, फक्त त्याच्यात एकच मला म्हणायचं आहे, जे बॅरेज धरण आहे ते बॅरेज धरण तोडून साई या गावाच्या ठिकाणी जे नवीन धरण बांधणार आहे याला आमचा पूर्ण विरोध राहणार आहे. वालवलीचे सर्व गावकरी असतील, साई गावचे गावकरी असतील, मांजर्ली गावचे असतील, एरंजाड गावचे असतील, माझी सर्वांबरोबर चर्चा झालेली आहे. जी दोनशे साठ कोटी रुपयाचा डी पी आर महाराष्ट्र शासनाने आणि एम जी बीने जो मंजूर के अंतिम टप्प्यात आहे मंजुरीसाठी, तो धरण आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही. कारण पहिल्यांदाच बदलापूर शहरामध्ये जे जांभूलचं धरण आहे त्या जांभूल धरणाची उंची वाढवल्यामुळे या बदलापूर शहराला पुराचा फटका बसतो आणि जर ते धरण जर बांधलं तर नक्कीच या चार गावांना मोठा पुराचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जे बॅरेज धरण आहे त्या बॅरेज धरणाचीच खोली वाढ करून त्या धरणातनंच पाणी उपसा करून जो वाढीव वीस एम एल डी पाण्याचा आपण प्लांट बनवणार आहे तो त्या ठिकाणूनच करावा अशी मागणी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पाणी पुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब आणि मुख्यमंत्र्यांना केलेली. तरी मी वालवली, मांजर्ली, एरंजाड आणि साईच्या नागरिकांना आवाहन करेन की आपण सर्वांनी एकजुटीने या धरणासाठी विरोध करण्यासाठी लढा देण्याचं काम आपण करणार आहोत. मी मला वाटतं पहिलीच मुलाखत आजच्या या आपल्या नूतन कार्यालयाच्या निमित्ताने मला देण्याची संधी भेटलेली आहे. नक्कीच ही आमची माझी जी खंत आहे ती आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवाल आपली अपेक्षा करतो आणि तुमच्या चॅनलला आज भरभरून शुभेच्छा देतो. असेच प्रगती आपलं चॅनल करत राहील. आणि